गाईचं दूध दिल्यानंतर बाळांची भूक थोडीशी कमी होते, त्यामुळे बाकीचे जे पदार्थ ते खाणार होते ते सुद्धा ते खात नाहीत. त्यामुळे वेगवेगळे अन्नातले घटक त्यांना मिळणार नाहीत. म्हणजेच एक प्रकारे आपण त्यांची भूक मारल्यासारखंच आहे. त्यामुळे एक वर्षाखाली अजिबात कोणत्याही प्रकारचं ॲनिमल मिल्क आपल्या बाळांना द्यायचं नाही. मग आपण काय करू शकतो? तर पहिल्या सहा महिन्यांमध्ये फक्त आणि फक्त आईचं दूध द्यायचं आहे. पण समजा खूप वेळा आईचं दूध आपल्या बालकांना पुरेसं नसतं, अशा वेळी आपण काय करू शकतो? अशा वेळी फॉर्म्युला मिल्क आपण आपल्या बाळांना देऊ शकतो. सहा महिन्यानंतर आपण वरचा आहार चालूच करणार असतो, त्यामुळे एक वर्षानंतर तुम्ही हे वरचं दूध देऊ शकता. हे किती प्रमाणात द्यायचं आहे? खूपदा लॅक्टोज इंटॉलरन्स होऊ शकतो, म्हणून आपण सुरुवात करताना अर्धा ग्लासानी करायची आहे आणि तीन दिवस सलग वरचं दूध द्यायचं आहे. समजा तुमच्या बाळाला कोणतीही रिॲक्शन आली नाही तर तुम्ही आपल्या बाळाला दूध देऊ शकता.